ज्योतिर्मय मीडिया हाऊस सविनय सादर करत आहे श्रीअरविंद आणि श्रीमाताजी यांच्या तत्वज्ञानावर आधारित एक चिंतन, पूर्णयोगाचे अंतरंग.
नमस्कार.
नमस्कार.
आज आपण एका उम, एका खास विचारावर चर्चा करणार आहोत. परमेश्वराचे परिपूर्ण पात्र व्हा.
हो, श्री अरविंदांचे विचार आहेत हे.
अगदी. आणि हे मानवी जीवनाच्या अगदी मूळ हेतूवर, म्हणजे काय म्हणतात त्याला, केंद्रस्थानी काय आहे यावर बोलतात.
हं. बरोबर.
या उतार्यानुसार आपलं अंतिम ध्येय आहे परमेश्वराचे परिपूर्ण पात्र बनणं.
म्हणजे असं व्यक्तिमत्व ज्यात दिव्य चेतना पूर्णपणे उतरू शकेल.
हो, आणि बाकी सगळं म्हणजे ज्ञान, शक्ती, आनंद,
ते सगळं या मुख्य ध्येयासाठीची तयारी आहे किंवा प्रवासातले टप्पे आहेत असं म्हटलंय.
महत्वाचं म्हणजे हे फक्त एक ध्येय नाहीये, तर अस्तित्वाचं एकमेव आणि अंतिम कार्य आहे असं म्हटलं यात.
नाही नाही, अगदी. हेच तर त्याचं गांभीर्य वाढवतं. चला बघूया हे कसं उलगडलंय.
हो, नक्कीच. म्हणजे मार्गात तर अनेक गोष्टी मिळतात. सत्ता मिळते, आनंद मिळतो, यश मिळतं.
हं.
हे आपलं अंतिम ध्येय नाही. मग फरक काय आहे नक्की?
बरोबर. हा मुद्दा त्यांनी स्पष्ट केलाय की मार्गात मिळणारी शक्ती असो, अधिकार असो किंवा एखादं तात्पुरतं समाधान, ते गंतव्य आणि प्रयोजन नाहीत.
हो,
म्हणजे ती शेवटची मंजिल नाही.
ओके.
ते फक्त प्रवासातले टप्पे असू शकतात किंवा साधनं.
साधनं त्या अंतिम ध्येयासाठी, म्हणजे परमेश्वराचे परिपूर्ण पात्र बनणे, अस्तित्वाची खरी ओळख, खरी महानता, खरा आनंद तो याच ध्येयपूर्तीत आहे असं या विचारांचं म्हणणं आहे.
कशासाठी? अच्छा. अरे वा.
म्हणजे मिळणारी शक्ती किंवा सत्ता ही ध्येय नाही, तर एक प्रकारची जबाबदारी झाली मग.
अगदी बरोबर. ज्याचा उपयोग त्या अंतिम ध्येयासाठी करायचा आहे.
म्हणजे ही एक वेगळीच जीवनदृष्टी आहे.
हो ना?
आणि याच संदर्भात आनंदाबद्दल पण काहीतरी वेगळं म्हणले नाही का?
हो हो, तो मुद्दा पण खूप महत्वाचा आहे.
सामान्य आनंद आणि ह्या ध्येयाचा आनंद यात काय फरक सांगितलाय?
फरक आहे.
मूलभूत फरक आहे.
स्वप्नांचा आनंद किंवा गाढ झोपेचा किंवा स्वतःला विसरून जाण्यातला आनंद तो तात्पुरता असतो, खंडित असतो.
हम्म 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 म्हणजे मर्यादित.
हो, मर्यादित.
हम्म
पण परमेश्वराचे परिपूर्ण पात्र बनण्याच्या मार्गावरचा जो आनंद आहे तो समग्र अस्तित्वाचा आनंद आहे असं म्हटलंय.
तो कसा आहे? समग्र अस्तित्वाचा आनंद. वा.
म्हणजे तो फक्त भावनेच्या पातळीवरचा नाही, तो आपल्या संपूर्ण अस्तित्वाला व्यापून टाकणारा, श्रेष्ठ आणि टिकणारा आनंद आहे.
हम्म पण हा इतका मोठा आनंद मिळण्याचं कारण काय दिलंय? फक्त आपले प्रयत्न?
नाही, फक्त प्रयत्न नाहीत.
हम्म
याचं कारणही उतार्यात दिलंय. ते म्हणतात की हा प्रवास आपण एकटे करत नाही.
म्हणजे?
ज्या ईश्वराचा किंवा दिव्यत्वाचा आपण शोध घेतोय, ज्याचं पात्र आपल्याला बनायचंय, तो ईश्वर, ती शक्ती आपल्या सोबत असते या मार्गावर.
हम्म हो, अच्छा.
जी सर्वोच्च शिखरं गाठायची आहेत त्यासाठी लागणारी शक्ती, प्रेरणा ती त्याच दिव्यत्वाने दिलीय.
हं. हं. ओके.
दिव्य शक्तीच्या साथीचा, तिच्या कृपेचा अनुभव आहे.
म्हणजे ती साथच त्या आनंदाला अधिक गहन बनवते आणि टिकाऊ सुद्धा.
अगदी. हं.
तर मग आपलं कर्तव्य काय? म्हणजे रोजच्या जबाबदाऱ्या तर आहेतच, नोकरी, कुटुंब.
हो, पण हा उतारा एका अधिक मूलभूत कर्तव्याबद्दल बोलतोय.
ते काय?
जर जीवनात कोणतं सर्वोच्च कर्तव्य असेलच तर ते हेच आहे, परमेश्वराचे परिपूर्ण पात्र बनणे.
आणि जर ध्येय शोधत असाल म्हणजे आपलं खरं अस्तित्व काय आहे यावर काय निष्कर्ष काढलाय?
तर ते हेच आहे. निष्कर्ष असा की आपलं खरं मूळ अस्तित्व म्हणजे ईश्वर किंवा ते दिव्यत्व आहे.
आणि बाकी जे दिसतंय जगात, नावं, रूपं,
ती सगळी त्या एकाच मूळ सत्याची खंडित रूपं आहेत. कधी मर्यादित, कधी अपूर्ण, कधी अगदी काय म्हणतात त्याला, विपर्यस्थ झालेली रूपं.
हम्म.
म्हणजे स्वतःच्या त्या मूळ रूपाला ओळखणं हेच अंतिम सत्य. हो, आणि तेच आपलं एकमेव कर्तव्य आहे असा हा विचार मांडतो.
आणि शेवटी या मार्गावर चालणाऱ्यासाठी काय सल्ला दिलाय?
एकच मुख्य सूचना आहे, अत्यंत महत्वाची.
काय?
हे जे अंतिम ध्येय आहे, परमेश्वराचे परिपूर्ण पात्र बनणे, ते सतत डोळ्यासमोर ठेवायचं, अविचलपणे.
ओके.
जीवनातल्या प्रत्येक गोष्टीत, प्रत्येक परिस्थितीत, प्रत्येक निवडीत याच अंतिम ध्येयाशी, याच मूळ सत्याशी एकनिष्ठ राहायचं.
बाकी कशालाही जास्त महत्त्व द्यायचं नाही.
नाही, मग ती गोष्ट कितीही आकर्षक किंवा महत्वाची वाटली तरी सगळं काही या एका ध्येयाच्या पूर्ततेसाठीच असावं.
तर आज आजच्या चर्चेचा सार असा काढता येईल की या विचारानुसार जीवनाचा सर्वोच्च आणि एकमेव हेतू परमेश्वराचे परिपूर्ण पात्र बनणं आहे.
बरोबर.
बाकी गोष्टी, आनंद, शक्ती, यश,
त्या गौण आहेत किंवा त्या ध्येयापर्यंत पोचण्याची साधनं आहेत, तयारीचे टप्पे आहेत, पण त्या स्वतः अंतिम ध्येय नाहीत.
हम्म.
धन्यवाद. उद्या पुन्हा भेटूया आपल्या Auro Marathi चॅनलवर.